नमस्कार मित्रांनो, आज आपण Ayushman bharat card कसे बनवायचे, त्यासाठी काय पात्रता आवश्यक आहे, तसंच या कार्डचा वापर कसा करायचा, या अशा सर्व गोष्टीबद्दल आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आयुष्मान भारत योजनेबद्दल थोडी माहिती तुम्हाला देऊन देतो. आयुष्मान भारत योजना, ज्याला आपण प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजेच PMJAY असेही म्हणतो, ही एक आरोग्य विमा योजना आहे जी भारत सरकारने आयुष्मान गोल्डन कार्डद्वारे लाभार्थ्यांना हॉस्पिटलच्या खर्चात आर्थिक लाभ देण्यासाठी सुरू केली आहे. ही योजना सप्टेंबर 2015मध्ये लॉन्च करण्यात आली होती आणि महत्त्वाचे म्हणजे या योजनेचे उद्दिष्ट हे भारतातील 50 कोटी नागरिकांना कव्हर करण्याचे आहे. या योजनेत तुम्हाला वार्षिक रुपये 5 लाख रुपयाचे कव्हरेज मिळते, ज्यामध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याच्या 3 दिवस आधीपासून ते डिस्चार्ज झाल्यानंतर 15 दिवसापर्यंत येणारा सर्व खर्च या योजनेमार्फत करता येतो. फक्त या सुविधेचा लाभ घेणाऱ्या व्यक्तीला त्या हॉस्पिटलमध्ये आयुष्मान गोल्डन कार्ड दाखवावे लागेल. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या गोल्डन कार्डचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 24 तास हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावे लागेल. आता आयुष्मान गोल्डन कार्ड कसे बनवायचे ते बघून घेऊया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर येऊन जायचं आहे. इथं तुम्ही वेबसाईटचं नाव टाकू शकता pmjay.government.in, किंवा मी तुम्हाला एक वेबसाईटची URL देईल डिस्क्रिप्शनमध्ये, पण टाकली तरी चालेल. तुम्ही ती क्लिक करून द्या. क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट वेबसाईटवर येऊन जाणार आयुष्मान कार्ड योजनेसाठी. तुम्ही इथं बघू शकता Ayushman card creation, please click here. तर त्यांचं ऑफिशियल यूट्यूब चॅनल पण आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या उजव्या साईडला लॉग इन ॲज बेनिफिशरी आणि ऑपरेटर असे दोन ऑप्शन दिसत आहे आणि इथं तुम्हाला मोबाईल टाकायचा ऑप्शन येत आहे. तर इथं तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून द्या. इथं मी माझा मोबाईल नंबर टाकून देतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल. तो OTP इथं टाकायला लागेल तुम्हाला. मोबाईल OTP, एक OTP येईल, तो OTP इथं टाकून द्या. OTP टाकल्यानंतर तुम्हाला परत काय करायचं आहे, इथं कॅप्चाचा ऑप्शन दिलेला आहे, कॅप्चा इथं मेन्शन करून द्या 433CRP. नंतर लॉग इनच्या ऑप्शनवर क्लिक करून द्या. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. तर इथं तुम्हाला स्टेट टाकायचं आहे, नंतर तुमची स्कीम कोणती आहे ते मेन्शन करायचं आहे, तुमचं डिस्ट्रिक्ट, तुमचा जिल्हा कोणता आहे ते टाकायचं आहे आणि इथं सर्च बाय Aadhar card किंवा पॅन कार्ड हे मेन्शन करायचं आहे. तर सर्वप्रथम मी इथं माझा जिल्हा स्टेट सिलेक्ट करून घेतो, महाराष्ट्र. महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता दोन ऑप्शन आहे तुमच्याकडे, PM Janman PVTG आणि PMJY MJPJAY असे दोन ऑप्शन आहे. मी याच्यावर क्लिक करून देतो. इथं मी माझा जिल्हा सिलेक्ट करून घेतो.
जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला फॅमिली ID टाकायचा आहे, Aadhaar number, name, GMO ID. इथं मी आता आधार नंबर टाकून देतो. आधार नंबर टाकल्यानंतर तुमचा जो ऑफिशियल आधार नंबर आहे तो इथं मेन्शन करून द्यायचा आहे. जसं इथं पॅन कार्डवर तुम्ही क्लिक केला असेल तो पॅन कार्ड पण तुम्ही इथं टाकू शकता. जे गव्हर्नमेंट ऑफिशियलचं तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल ते डॉक्युमेंटचा तुम्हाला इथं नंबर टाकून द्यायचा आहे. जसं माझा आता मी आधार नंबर टाकून देतो इथं. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करून द्यायचं आहे. सर्च ऑप्शनवर याच्यावर क्लिक करून द्या. आता इथं no beneficiary found in given search criteria असा ऑप्शन येत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे काय काय आता ऑप्शन येईल, तर आता नेक्स्ट पेजवर तुम्हाला एक इंटरफेअर आलेला दिसेल, त्यात विचारलेली माहिती तुम्हाला टाकून द्यायची आहे. या योजनेसाठी तुम्ही पात्र आहे का नाही ते चेक करू शकतात. त्या माहितीत तुम्हाला खाली दिलेली सर्व माहिती टाकायची आहे. तुमचं राज्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, ब्लॉक प्रकार, जर तुम्ही ग्रामीण भागात असाल तर ब्लॉक ऑप्शन निवडा, जर शहरी भागातून असाल तर ULB option निवडा. ठीक आहे, तर ही सगळी माहिती तुम्हाला इथं टाकायची आहे. टाकल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट इकडे येऊन जायचं आहे. ठीक आहे, गावाचे विलेजचे नाव, शेवटी सर्च ऑप्शनवर क्लिक करायचे. मित्रांनो, आता तुमच्या गावातून जे लोक या योजनेसाठी पात्र आहे त्यांच्या नावाची लिस्ट तुम्हाला डाउनलोड करायची आहे. त्यासाठी थोडे खाली स्क्रोल करून PDF आयकॉनवर ऑप्शन क्लिक करा. स्टेप आता ती PDF उघडा. लिस्टमध्ये तुम्हाला तुमचे नाव शोधायचे आहे. जर तुमचे नाव असेल तर त्याच्यासमोर एक फॅमिली ID दिलेला असेल, तो कॉपी करून सेव्ह करा आणि स्क्रीनशॉट काढा. आणि मित्रांनो, तुम्हाला आता KYC करायची आहे की KYC तुम्ही कोणत्याही सरकारी किंवा सूचीबद्ध केलेल्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये तुम्हाला KYC facility मिळून जाईल. तसेच कोणत्याही जनसुविधा केंद्र किंवा CSC सेंटरमध्ये तुम्हाला ही सुविधा मिळून जाईल. तिथे तुम्हाला 30 रुपये फी भरून KYC पूर्ण करू शकतात. मित्रांनो, KYC झाल्यानंतर तुम्हाला 10 दिवसानंतर तुमचे कार्ड इश्यू केले जाईल व तसेच तुम्हाला SMS वर नोटिफिकेशनही मिळते व नंतर तुम्ही पोर्टल वरून तुमचे नाव कार्ड डाउनलोड करून घेऊ शकतात किंवा CSC सेंटरला भेट देऊ शकतात. मित्रांनो, वर सांगितल्याप्रमाणे हे कार्ड बनवण्यासाठी 30 रुपये मोजावे लागत होते, परंतु आयुष्मान गोल्डन कार्ड आता मोफत बनवले जात आहे. त्यामुळे हे गरीब लोकांसाठी खूप दिलासा देणारी बाब आहे. आयुष्मान गोल्डन कार्ड काढण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात? मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला ओळखपत्र, Aadhar card, शिक्षापत्रिका, पासपोर्ट आकाराचा फोटो व रजिस्टर मोबाईल नंबर इत्यादी कागदपत्रे लागतील. गोल्डन कार्ड काढण्यासाठी पात्रता काय आहे? मित्रांनो, आरोग्य यादीत जर तुमचे नाव असेल तरच तुम्हाला गोल्डन कार्ड दिले जाते, म्हणून तुम्ही पात्र आहात. तसेच अर्जदार भारताचा नागरिक असणं आवश्यक आहे आणि दारिद्र्य रेषेखालील BPL card धारक पिवळे रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. याशिवाय कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर पक्के घर नसावे. यासोबतच अर्जदाराचे नाव जनगणना डेटामध्ये समाविष्ट असले पाहिजे.
आयुष्मान कार्डचे फायदे. मित्रांनो, PMJAY अंतर्गत गोल्ड कार्डाचे फायदे असे आहेत. या योजनेत संपूर्ण कुटुंब समाविष्ट होऊ शकते. हे गोल्डन कार्ड समाजातील गरीब वर्गातील लोकांना आरोग्य विम्याची सुविधा प्रदान करते. लाभार्थी या योजनेचा लाभ संपूर्ण देशात कोणत्याही सरकारी किंवा खाजगी हॉस्पिटलमध्ये अगदी मोफत घेऊ शकतात. कोविड पेशंट देखील हे कार्ड वापरू शकतात. सूचीबद्ध हॉस्पिटलमध्ये लोक कॅशलेस उपचाराचा लाभ घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना रुपये 5 लाखपर्यंतचे कॅशलेस मोफत उपचार घेता येतील. तसेच तुम्हाला तुमचे आयुष्मान गोल्डन कार्ड हे 15 दिवसात मिळते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.